नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता कांद्याची निर्यात रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे निवेदन सादर केलेले आहे. कांद्यात मोठ्या प्रमाणात आता घट झालेली आहे, कारण त्यामध्ये निर्यात शुल्क मोठ्या प्रमाणात आकारल्यामुळे कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात घट निर्माण झालेली आहे आणि शेतकऱ्यांना हवालदिल झाले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता कांद्याची निर्यात रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे निवेदन सादर केलेले आहे. कांद्यात मोठ्या प्रमाणात आता घट झालेली आहे, कारण त्यामध्ये निर्यात शुल्क मोठ्या प्रमाणात आकारल्यामुळे कांद्याची आता घट आपल्याला वाढीत घट दिसून येते. फक्त 800 रुपये दर मिळालेला आहे. शेतकऱ्यांना फक्त 800 रुपये दर मिळत आहे. शेतकऱ्यांना दरामधून उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याने कांदा उत्पादन शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यांच्या भावात आता मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. त्यांचा उत्पादन खर्चसुद्धा निघू शकत नाही. त्यामुळे त्यांनी निर्यात शुल्कावरील कर हटवण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. परंतु यामध्ये दिवसेंदिवस कांद्यात घट मोठ्या प्रमाणात होत आहे. त्या भाव खाली येत आहे. कांद्याचे मोठ्या प्रमाणात भाव खाली येत आहे. फक्त आता 800 रुपयापर्यंत येऊन ठेपलेले आहे. कांदा उत्पादन शेतकऱ्यांचा आता उत्पादन खर्च निघणे सुद्धा कठीण झालेला आहे. तर आपण बघूया सर्व महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव किती आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये कांद्याचे बाजारभाव किती आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला स्किप न करताच कोणत्या भागामध्ये कांद्याला किती भाव आहे तर बघू शकता की कोणत्या भागामध्ये कांद्याला किती भाव आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता आता महाराष्ट्रातील प्रत्येक बाजारपेठेतील कांद्याचे बाजारभाव. तर अकोल्यामध्ये कांद्याचे बाजारभाव आहे 1000 रुपयापासून तर 2200 रुपयापर्यंत. छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याचे भाव आहे 800 रुपयापासून 1450 रुपयापर्यंत. चंद्रपूर गंजवडमध्ये कांद्याचे भाव आहे 1500 रुपयापासून तर 2200 रुपयापर्यंत. मुंबईमध्ये कांद्याचे मार्केट आहे 900 रुपयापासून तर 1900 रुपयापर्यंत. तर बघू शकता की आपण या आठवड्यात कांद्याचे मोठ्या प्रमाणात घट निर्माण झालेली आहे. भावामध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. तर मुंबई कांद्यामध्ये 900 1900 रुपयापर्यंत. खेड चाकणमध्ये आहे 1100 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत. कराडमध्ये आहे 500 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत. सोलापूरमध्ये आहे 200 रुपयापासून तर 2200 रुपयापर्यंत भाव आहे.
धुळेमध्ये भाव आहे 250 रुपयापासून तर 1700 रुपयापर्यंत. लासलगाव निफाडमध्ये भाव आहे 900 रुपयापासून तर 1600 रुपयापर्यंत लासलगाव बाजारपेठेत भाव आहे. तर सर्वात जास्त नाशिकमध्ये कांद्याची आवक असते. तर कांद्याचे बघू शकता की नाशिकमध्ये 900 रुपयापासून तर 1600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे जळगावमध्ये 550 रुपयापासून तर 1627पर्यंत भाव आहे. धाराशिवमध्ये 1200 रुपयापासून तर 1800 रुपयापर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये 1200 रुपयापासून तर 2200 रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. सिन्नर नायगावमध्ये 500 रुपयापासून तर 1680 रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. त्याचप्रमाणे चांदवडमध्ये 700 रुपयापासून तर 1500 रुपयापर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे मनमाडमध्ये 400 रुपयापासून तर 1571 रुपयापर्यंत भाव आहे. भुसावळमध्ये बघू शकता की 1000 रुपयापासून तर 2000 रुपये कांद्याचे भाव आहे. सांगलीमध्ये बघू शकता की 600 रुपयापासून तर 1900 रुपयापर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे पुणेमध्ये बघू शकता कांद्याचे भाव 600 रुपयापासून तर 1700 रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. पुणे खडकीमध्ये भाव बघू शकता 1300पासून तर 2200 रुपयापर्यंत भाव आहे. पुणे पिंपरीमध्ये 1000पासून तर 1900 रुपयापर्यंत भाव आहे. पुणे मोर्शीमध्ये 500 रुपयापासून तर 1800 रुपयापर्यंत भाव आहे. कर्जतमध्ये 700 रुपयापासून तर 1300 रुपये भाव आहे. मंगळवेढ्यामध्ये 400 रुपयापासून 1600 रुपये भाव आहे. कामठीमध्ये 1500 रुपयापासून तर 2500 रुपयापर्यंत भाव आहे. नागपूरमध्ये 1200पासून तर 2000पर्यंत भाव आहे. पिंपळगाव वसंतमध्ये 600 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत भाव आहे. लासलगाव निफाडमध्ये 1100 रुपयापासून तर 1825 रुपये भाव आहे. सिन्नर ओतूरमध्ये 1000 रुपयापासून तर 1800 रुपये भाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये किती कांद्याचे भाव आहे ते आम्हाला जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.